पाहता पाहता नवरात्रीचे आठ दिवस सरले. नवरात्रीतील नववा दिवस नवदुर्गेतील अखेरचे स्वरूप सिद्धिदात्री देवीचे पूजन केले जाते. एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे महानवमी, म्हणजेच नवरात्रीचा नववा दिवस. कारण यंदा नवरात्री ही दहा दिवसांची आलेली आहे, त्याच्यामध्ये षष्ठी तिथी दोन दिवस होती. आपण महानवमी म्हणतो, नवरात्रीचा नववा दिवस म्हणतो, तो आपल्याला एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस साजरी करायचा आहे. एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला जरी नवरात्रीची नवमी तिथी असली तरीही नवरात्रीची सांगता ही दसऱ्याला होते, जे की दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला आहे. दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दसरा आहे आणि आपल्याला रो दुर्गा देवीचं जे विसर्जन आहे ते तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी करायचं आहे. महानवमी तिथीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. नवरात्रीतील नववी माळ दुर्गा देवीचे नववे स्वरूप असलेल्या सिद्धिदात्री देवीला समर्पित आहे. सिद्धिदात्री देवीचे स्वरूप, महत्त्व, मान्यता, व्रत, पूजन, मंत्र हे कसे करावे आता आपण जाणून घेऊया. दुर्गा देवीचे नववे स्वरूप म्हणजे सिद्धिदात्री देवी. सर्व सिद्धींची अधिष्ठात्री देवी म्हणून देवीच्या या स्वरूपाला सिद्धिदात्री असे संबोधले जाते. सिद्धिदात्री देवी कमळावर विराजमान आहे. चतुर्भुज असलेल्या सिद्धिदात्री देवीच्या हातामध्ये कमळ, शंख, गदा, सुदर्शन चक्र आहे. सिद्धिदात्री देवी सरस्वती देवीचे एक रूप मानले जाते. सिद्धिदात्री देवीच्या पूजनाने महाविद्या आणि अष्टसिद्धी प्राप्त होते. तील आठही दिवशी मनोभावे पूजन करून नवव्या दिवशी सिद्धिदात्री देवीची आपण मनोभावे पूजा केली तर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. नवरात्रीच्या अंतिम दिवशी म्हणजेच महानवमीला सिद्धिदात्री देवीचे पूजन केले जाते. सकाळी लवकर उठून नित्यकर्म आटोपून सिद्धिदात्री देवीची षोडशोपचारे पूजा करावी. देवीला नऊ प्रकारची फुले अर्पण करावी आणि नवरात्रीची सांगता करावी. दुर्गा सप्तशतीच्या नवव्या अध्यायामध्ये सिद्धिदात्री देवीच्या पूजनाबाबत माहिती देण्यात आलेली आहे. नवव्या दिवशी देवीला ऋतुकालोद्भव फळे म्हणजे ऋतूनुसार बदलणारी जी फळे असतात, साखर, फुटाणे, पुरी, काळे चणे, खीर आणि श्रीफळ अर्पण करावं असं सांगितलं जातं. रात्रीचा नववा दिवस सिद्धिदात्री देवीला समर्पित असल्यामुळे या दिवशी सिद्धिदात्री देवीच्या मंत्राचा जप करायचा आहे. या देवी सर्व भूतेषु माता सिद्धिदात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा कमीत कमी एकशे आठ वेळा आणि जास्तीत जास्त जप करायचा आहे. नवरात्रीतील अखेरची माळ असल्यामुळे सिद्धिदात्री देवीचे पूजन महत्त्वाचे मानले आहे. दुर्गा देवीच्या या स्वरूपाचे पूजन केल्यास अनेक सिद्धी तसेच मोक्ष प्राप्त होतात. देव, यक्ष, किन्नर, दानव, ऋषीमुनी, साधक आणि गृहस्थाश्रमात जीवन व्यतीत करणारे भाविक सिद्धिदात्री देवीचे पूजन करतात. देवीच्या पूजनाने यश, बल आणि धनप्राप्ती होते. देवी आपल्या भाविकांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते.
नवरात्रीची सांगता सिद्धिदात्री देवीच्या पूजनाने होते. या दिवशी तुम्ही कुमारिका पूजनही करू शकता आणि यालाही अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी जर तुम्ही कुमारिकांचे मनोभावे पूजन केलं, त्यांचा मानपान केला आणि नवरात्रीच्या विशेष व्रताची सांगता केली तर देवी प्रसन्न होते. महानवमीला आपल्याला लाल किंवा नारंगी कलरची कपडे परिधान करायचे आहेत. नवरात्रीच्या नवव्या दिवशी आपली जी कुलदेवी असेल, टाक असेल किंवा मग तुमच्याकडे देवीचा फोटो असेल यावरती कुंकुमार्चन केलं जातं आणि ते देवीला अतिशय प्रिय आहे. सिद्धिदात्री देवीला तुम्ही चाफ्याची फुले किंवा जास्वंदाची फुले अर्पण करावी आणि यामुळे देवी प्रसन्न होते, कारण देवीला ही फुलं अतिशय प्रिय आहे. तर अशा प्रकारे महानवमीला तुम्ही सिद्धिदात्री देवीची मनोभावे पूजा करा आणि तिचा आशीर्वाद प्राप्त करा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सर्वांसोबत शेअर करा. Shri Swami Samarth. Bless you all.